Kolkata येथील RG कर मेडिकल कॉलेजमध्ये असणाऱ्या एका ट्रेनी डॉक्टरचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला, तिच्यावरती अत्याचार करण्यात आला. ही घटना ताजी असतानाच आज मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या बदलापूर या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये शिकत असणाऱ्या दोन 4 वर्षाच्या चिमुरड्या विद्यार्थिनींवरती, मुलींवरती अत्याचार करण्याची घटना आज निदर्शनास आली. या घटनेच्या निदर्शनार्थ विरोधात संतप्त पालकांनी निदर्शनं केली, मोर्चा काढला, आंदोलनं केली. या संतप्त जमावाने रेल रोको देखील केला, त्यांनी शाळेची तोडफोड केली. अनेक काही गोष्टी आज आपणास पाहावयास मिळाल्या. परंतु आपल्याला या घटनेच्या मुळापाशी जावं लागेल आणि आपल्याला शोध घ्यावा लागेल की या घटना नेमक्या का घडतायत आणि या घटनेमागची असणारी कारणं आपल्याला जाणून घ्यावी लागतील. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे ह्या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. तर मी किशोर दांगट आणि आपण पाहत आहात Halkallol Rajkarnacha. तर घडलं असं की बदलापूर या ठिकाणी असणाऱ्या एका प्राथमिक शाळेमध्ये शिकत असणाऱ्या दोन चिमुरड्यांवरती अत्याचाराची घटना आज आपणास पाहावयास मिळाली. त्या शाळेत शिकत असणारी एक लहान मुलगी जी 4 वर्षाची किंवा जेमतेम 5 वर्षाची असेल, तिने घरी आपल्या पालकांकडे तक्रार केली की मला शूच्या ठिकाणी दुखत आहे म्हणून. त्यानंतर त्या पालकांनी या गोष्टीच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्या मुलीला डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरकडे घेऊन गेल्यानंतर ही गोष्ट लक्षात आली की तिच्यावरती अत्याचार झालेला आहे. हे सगळं जाणून घेतल्यानंतर त्या पालकांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी आणखीन खोलात जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांनी त्या शाळेतील इतर जे पालक आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर असं लक्षात आलं की आणखीन एका विद्यार्थिनीबाबत सेम प्रकार घडलेला आहे. तेव्हा त्या पालकांनी या सगळ्या गोष्टीची शहानिशा केल्यानंतर असं कळालं की त्या शाळेत एक साफसफाई कर्मचारी जो आहे त्या साफसफाई कर्मचाऱ्याने, जो 24 वर्षाचा एक तरुण आहे, त्याने हा प्रकार, हा अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. हे सगळं घडल्यानंतर शाळेकडे तक्रार करून देखील शाळेने त्यावरती काही ऍक्शन घेतली नाही. त्यानंतर संतप्त पालकांनी सामाजिक लोकांच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस स्टेशनने देखील टाळाटाळ केली. 12 तास उलटून देखील त्यांनी त्या पालकांची तक्रार नोंदवून घेतली नाही. एकूणच काय तर शाळा प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, त्यांनी हे प्रकरण दडपण्याचा, दाबण्याचा प्रयत्न केला. परंतु या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन नंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला, शाळेने देखील कारवाई करण्याची आश्वासन दिलं. परंतु आज जेव्हा या गोष्टीचा उद्रेक झाला, संतप्त पालकांनी मिळून शाळेवरती मोर्चा काढला, शाळेच्या विरोधात आंदोलन केले, शाळेची तोडफोड देखील करण्यात आली, रास्ता रोको करण्यात आला, रेल रोको करण्यात आला. या सर्व गोष्टी आज घडल्या. परंतु या सर्व गोष्टी जेव्हा घडत होत्या तेव्हा पालकांनी तो जो नराधम आहे, ज्याने ह्या सगळा अत्याचार केला, सर्व पालकांचं किंवा आंदोलन कर्त्यांचं म्हणणं हे त्या व्यक्तीला आमच्या ताब्यात देण्यात यावं किंवा त्याला त्वरित फाशी देण्यात यावी. हे सगळं पाहून नंतर आजच्या दिवसभरामध्ये प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने किंवा सरकारने जे अधिकारी होते, पोलीस अधिकारी ज्यांनी हा गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली, त्यांना त्यांचं निलंबन झाल्याची माहिती आहे. त्यानंतर शाळेने देखील जी मुख्याध्यापिका असतील किंवा ज्या आया असतील, ज्या या मुलांची काळजी घेतात, त्यांचं देखील निलंबन केल्याची गोष्ट निदर्शनास आली किंवा ऐकिवात आली. त्यानंतर जी एजन्सी होती ज्याच्या मार्फत हा सफाई कर्मचारी देण्यात आला होता, त्या एजन्सीला देखील ब्लॅकलिस्टमध्ये करण्यात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी घडल्या. प्रशासनाने देखील म्हणजे सरकारच्या वतीने गिरीश महाजन त्या ठिकाणी गेले होते, त्यांनी देखील आश्वासन दिलं की हा जो खटला आहे, हे प्रकरण त्याची संवेदनशीलता लक्षात घेऊन हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवलं जाईल आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल. परंतु असं तर होऊ शकत नाही की आजच्या आज लगेचच त्या आरोपीला फाशी देण्यात येईल, कारण भारतीय संविधानानुसार, कायद्यानुसार जी प्रोसेस आहे ती तर फॉलो करावीच लागेल. या सगळ्या गोष्टी आजच्या दिवसभरामध्ये आपणास पाहावयास मिळाल्या. आंदोलकांनी जेव्हा रेल्वे स्टेशनच्या दिशेने आगेकूच केली, त्यांनी रेल्वे रोखून धरली. आज दिवसभरामध्ये बऱ्याचशा ट्रेन कॅन्सल करण्यात आल्या, तिकडे जाणाऱ्या किंवा प्रवाशांची बरीचशी गैरसोय झाली. परंतु या सर्वांवरती म्हणजे पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीचार्ज केला, अश्रुधूर देखील सोडला, या सगळ्या घटना घडल्या.
ह्या सगळ्या घटनांचं जे मूळ होतं, जे प्रकरण आहे, त्याच्याकडे कटाक्ष टाकला असता एक गोष्ट लक्षात येते की शाळा ह्या जे भारताचे सुजाण नागरिक घडवणाऱ्या ज्या घटनात्मक संस्था आहेत, शाळेमध्ये ज्या बेसिक गोष्टी असायला पाहिजे होत्या त्या मूलभूत सुविधांची वानवा आपल्याला इथे पाहावयास मिळाली. आणि हेच मला असं वाटतं की मूळ कारण असावं ज्यामुळे हे प्रकरण घडलं. तर आपण जाणून घेणार आहोत की ज्या बेसिक सुविधा इथे असायला पाहिजे त्या कोणत्या सुविधा इथे नव्हत्या. तर सर्वात महत्वाची की CCTV कॅमेरे. आजच्या या टेक्नोसेवी युगामध्ये CCTV कॅमेरे म्हणजे असणं हे अत्यंत काळाची गरज आहे. तर त्या शाळेमध्ये कमी प्रमाणामध्ये CCTV कॅमेरे होते, जे होते ते बंद होते. तर जर आज CCTV कॅमेरे असते तर हा प्रकार कदाचित अगोदरच लक्षात आला असता किंवा त्याच्यावरती अगोदरच काहीतरी उपाययोजना करता आल्या असत्या. CCTV असते तर बऱ्याचशा गोष्टी या कदाचित घडल्या देखील नसत्या, कारण CCTV आहे या गोष्टीची एक जो काही कृत्य करणारा व्यक्ती असतो त्याला एक जरब असते. तर CCTV नसणं किंवा बंद असणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की जो सफाई कर्मचारी होता तो शाळेच्या पेरोलवरती असणारा नव्हता. तो एका खाजगी एजन्सीकडून नेमण्यात आलेली जी एजन्सी होती तिच्या मार्फत देण्यात आलेला एक सफाई कर्मचारी होता. मुळात शाळेत च्या पेरोलवरती असणारा जर सफाई कर्मचारी असेल तर साहजिकच शाळा या पवित्र मंदिरात काम करणारा जो कोणी व्यक्ती असेल तो असं कृत्य करावयास धजावणार नाही. परंतु हा बाह्य एजन्सी मार्फत देण्यात आलेला एक 24 वर्षाचा तरुण मुलगा होता. आता ही जी एजन्सी आहे याच्या मार्फत देण्यात आलेला हा जो मुलगा आहे, ठीक आहे, ही जी बाह्य एजन्सी होते त्याच्या मार्फत देण्यात आलेला जो मुलगा आहे त्याने मुलांची प्रसाधनगृह साफसफाई करणं हे अपेक्षित होतं. मुलींची प्रसाधनगृह साफसफाई करण्यासाठी एखाद्या महिला कर्मचाऱ्याची आवश्यकता होती, तर त्या एजन्सीकडून शाळेने महिला कर्मचारी का मागवून घेतला नाही? हा प्रसाधनगृह साफ करणारा म्हणजे मुलींच्या प्रसाधनगृहामध्ये एखाद्या मुलाने जाणं किंवा एखाद्या पुरुष व्यक्तीने जाणं आणि ती साफसफाई करणं म्हणजे ही किती चुकीची गोष्ट आहे. मुळात तो जो व्यक्ती असेल त्याने ज्या वेळेला शाळा चालू असेल किंवा विद्यार्थिनी त्या याच्यामध्ये शौचालयामध्ये, प्रसाधनगृहामध्ये जात असेल, त्यावेळी जाणंच अपेक्षित नव्हतं. हा सगळा जो आहे तो शाळेचा हलगर्जीपणा इथे आपणास दिसून येतो. म्हणजे या मूलभूत गोष्टी आहेत, या बेसिक रूल्स आहेत, हे आपण म्हणजे आपण आपल्या मुलांना घरामध्ये अनेक गोष्टी शिकवत असतो. त्यांना गुड टच, बॅड टच या पोलिसांच्या मार्फत देखील कार्यशाळा घेतल्या जातात, त्यांना हे सगळं हे केलं जातं. मग शाळेसारख्या अतिशय जबाबदार संस्थेने ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती की मुलींचं प्रसाधनगृह साफसफाई करण्यासाठी त्यांनी पुरुष नेमायलाच नको पाहिजे होता. त्यांनी एखाद्या महिला कर्मचाऱ्याची तिथे नियुक्ती करायला पाहिजे होती. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आज मला असं वाटतं जर असत्या, या मूलभूत गोष्टी जर असत्या तर आज हे प्रकार घडलाच नसता. आणखीन सगळ्यात महत्वाची गोष्ट मला इथे अशी निदर्शनास आली ती म्हणजे ज्या वेळेला तुम्ही अशा कंत्राटी कामगारांची तिथे नेमणूक करता त्यावेळेला त्याची चारित्र्य पडताळणी होणं गरजेचं आहे. म्हणजे तिथे असणारा व्यक्ती जो कामासाठी नेमलेला आहे त्याचं चारित्र्य कसं आहे, त्याचं शिक्षण कसं आहे, त्यातला समजूतदारपणा कसा आहे, त्याची म्हणजे वागण्याची, बोलण्याची या सगळ्या पद्धत काय, या सगळ्या गोष्टींची शहानिशा होणं गरजेचं आहे. शाळेमध्ये जे पर्यवेक्षक असतात, सुपरवायझर आपण त्यांना म्हणतो, सुपरवायझरने या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली पाहिजे. मला तर इथे असं दिसतंय की शाळेचाच हा जो अक्षम्य हलगर्जीपणा आहे तो या घटनेला कारणीभूत आहे. आणि ह्या लोकांची नेमणूक करत असताना त्यांना काही नैतिक मूल्य शिकवली गेली पाहिजे, त्यांना या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग दिलं पाहिजे. या ज्या गोष्टी जर घडल्या तर मला असं नक्की वाटतं की अशा घटना घडणार नाहीत. आज जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे, तिचा निषेध करावा तेवढं हे सगळ्या जणांनी त्याच्यावरती राजकारण्यांनी प्रतिक्रिया दिल्या. तर हा अतिशय संवेदनशील असा विषय आहे, याच्यावरती फार राजकारण करण्याची काही म्हणजे मला तर असं वाटतं आवश्यकता नाहीये. तो कोणाशी संबंधित पदाधिकारी आहे, कोणाची शाळा आहे, या गोष्टी अलिद आहेत. तर मला या निमित्ताने सरकारला देखील असं एक विनम्रपणे सूचना करावीशी वाटते की तुम्ही लाडक्या बहीण आणि आणखीन काय काय योजना तुम्ही राबवताय, चांगली गोष्ट आहे, पण या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची सुरक्षा करणार कोण, त्यांना सुरक्षा देणार कोण? आणि त्या सुरक्षा देण्यासाठी म्हणजे तुम्ही त्या शाळांमध्ये काही समित्या नेमल्या पाहिजेत किंवा परिसरामध्ये असणाऱ्या शाळांसाठी काही तुम्ही मार्गदर्शक तत्व नेमून दिली पाहिजेत. शाळांसाठी काही ठराविक गोष्टी गरजेच्या आहेत, त्या मूलभूत गोष्टी त्या शाळांमध्ये आहेत की नाही याची चाचपणी होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जे निरीक्षक नेमलेले असतात त्यांच्यामार्फत त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत आहेत की नाही याची माहिती घेणं गरजेचं आहे. या जर बेसिक गोष्टी असत्या तर हे आजचं प्रकरण घडलंच नसतं. तर या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं की तुम्ही सरकारला ही विनंती आहे की सरकारने या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये देऊन लोकांना नको त्या दिशेला हे करण्यापेक्षा ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, शिक्षण असेल, या शाळा असतील, यांच्यावरती आवश्यक तो खर्च व्हावा. त्यांच्या माध्यमातून जे सुजाण नागरिक भारताचे घडणार आहेत त्याच्यावरती त्याच्या संबंधित ठोस पावलं उचलली गेली पाहिजेत आणि अशा घटना भविष्यामध्ये घडणार नाहीत त्यासाठी काय उपाययोजना राबवता येतील या सगळ्या गोष्टींची इथे त्या गोष्टी पूर्ण होण्याची गरज आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.